मी Ketan Nalawade, आज माझा पहिलाच ब्लॉग करतोय. तुमचा सपोर्ट असू दे आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. आणि बघा आम्ही चाललोय आता किरवी पकडायला. आमच्या इकडे एक तळी आहे, तिकडे किरवी पकडायला जातोय आम्ही. थांबा दाखवतो
खाल्लं खाल्लं पटकन बघा ना धरून असं.
दाखवतो मित्र परिवार आमचा. हा बघा, स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये लाजतायत ते.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
भावाला फॉलो करा आणि भावाला मोठं करा.
दाखवतो
भाला मोठं करा.
दाखवतो तुम्हाला. जातोय किरवी पकडायला आम्ही. आमच्याकडे विहीर आहे तिकडे. हो,
पावसाने टर्न मारला.
पाऊस येतोय खूप. तुम्हाला दिसत असेल वातावरण कसं आहे ते. हे बघा, ते लाजतायत आता. पहिलाच ब्लॉग करतोय ना, त्याच्यामुळे ते लाजतायत थोडे.
भावाने युट्यूबर आहे.
एक हा आमचा युट्यूबर आहे, हा बघा, त्याला सबस्क्राईब करा त्याला.
प्रशांत होळकर ब्लॉग.
हा बघा, पाऊस आला खूप. छत्री कुठं रे?
ए, युट्यूबचं नाव सांग.
प्रशांत होळकर ब्लॉग. हा बघा, हे आमचा छोटासा ओढा आहे. इथे काही किरी वगैरे काय नाहीत. ते गौरीची फुलं म्हणजे गणपतीला जे असतात ना तीही वापरतात. ते बघा, तिला गौरीची फुलं बोलतात. गणपती येतो ना तेव्हा अशी असतात ते. तिकडे हा हाच पाणी आहे, ते खाली जातो तिकडे. आणि मी आता जिथे किरवी पकडायला जाणार आहोत ना तिथेच चाललोय आता, दाखवतो तुम्हाला. थोड्याच वेळात जाऊ आम्ही. हे बघा, इथे आमच्या इथे मोठं झाड आहे बघा. हे बघा,
मी काल दाखवलं तुमचं.
हे बघा, हे बघा, ते मोठं एकदम झाड असल्यामुळे ना त्याच्यावरती ते तुमचं असतं ना ते आहे इथं.
मित्रांनो, कॉपीराईट करतोय.
ते बघा, आता ते उठून गेलंय. हा बघा, हा आमचा ब्लॉगर आहे प्रशांत होळकर. हा बघ,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बघ, हे बघा, जातोय आम्ही आता. आलोय, जवळच आलोय.
साहिल कुठे पळता रे?
मगाशी वरून आलो तो वडा आहे.
इकडे रे परशा, आधी वरती विहिरीवर तो आला की बघा इथे विहीर आहे. त्यात पाणी नाही खूप, कारण का ती खूप मोठी असल्यामुळे ते जास्त पाणी नाही आहेत. घाण वगैरे खूप आहे, पण किरवी असतात इथे. आता काय कुठे नाही दिसत आहे.
पाणी बुडकं उतरलेलं.
हे बघा इथून उतरतात पोरं आमच्या इकडची. हे बघा इथे शिगा आहेत.
ते पाणी वाढलं खालच्यापेक्षा.
हे बघा
काल एवढं होतं.
चला दाखवतो आता खेकडे पकडा जातोय आम्ही किरवी.
इथे तिकडे कुठे दिसते का
चला चला गाईज चलो.
चलो चलो.
हे बघा हा ते मगाशी दाखवलेलं तुम्हाला पाणी वडा बोललेलो ते पाणी इकडे येते सगळं साईडला. इकडून आता सरळ खाली. खूप
मित्रांनो, इथं हात पाहून नाही द्यावा लागेल.
चाललंय किरवी पकडायला आता. बघूया गावताय की नाही. हे बघा जंगल आहे पूर्ण, पूर्ण जंगल आहे इकडे. बघूया आम्हाला काय भेटते का आता किरवी वगैरे. बघा याने सुरुवात पण केली दगड उचलायला. बघा गावतायत का रे, उचलून बघा. उचलले
एक पण नाही उचलला.
त्याला गावलं एक. बघूया आपण, बघूया केवढं मोठं आहे ते त्याच्या हातातून. हे बघा इथे आहे, थांबा दाखवतो. त्याला नाही गावलं, आता ह्याच्याकडे आहे वाटतं, बघतो.
मी धरतो, तू जाई धर.
सगळे हुशार आहेत भावानो हे किरवी पकडायला, कारण यांचा यांना कामच नाही ना बाकी काय, त्याच्यामुळे. हम्म याला एक गावलं, तिकडे पण गावलंय त्याला एक. तो का वरती जाऊन ब्लॉगर बसलाय युट्यूबचा. एक छोटा आहे खूप, त्याला मी सोडून देऊ आता, कारण ते खूप छोटा आहे ना त्याच्यामुळे. ते बघा गेलं ते, ते बघा आता त्याला गावलंय केवढं बघूया आपण. ते बघ तिकडे आहे खूप अडचण आहे ना त्याच्यामुळे ते समजत नाही. हे बघा हे पण छोटंच आहे, नाही जरा आहे मोठं.
अजून एक आहे एका दगड.
घे त्याला, घे
धर धर, ए धर, अजून एक आहे त्यात दगड आहे.
पानात घे ना त्याला, पानात घे, काय आणलेलं नाही घे, ह्याच्यात पकड. हे बघा हा खूप हुशार आहे किरवी वगैरे पकडायला.
पाणी होतं.
हे असं धरा कोणतं. ए धरा कोणतं. अजून एक आहे, एका एका दगडाला दोन.
हे बघा याच्यात पकडले. अजून एक हाय बोलतोय तो, बघूया आहे काय भेटते का बघूया.
मोठा आहे.
काय हे पाणी टाकलं इथं.
ते बघा एका हाताने पकडतोय. ते बघा पकडलं त्याने. हे बघा, दाखव रे दाखव रे, एका हातात पकडून दाखव.
धरलं.
हे बघा, हे छोटे असले तरी खूप चावतात ते आणि खूप लागतं ते चावले की. आता इथून बाहेर जातो, ते खूप जंगल आहे त्याच्यामुळे ना आम्ही इथे तळी आहे बोललो तिथे चाललोय.
ए, छत्रीत टाकून राहा ना एखाद्या.
एक मिनिट दाखवतो. इथे खूप
हे हे पाणी.
हे बघा, इकडे तळी आहे आमची.
भावाने याला सबस्क्राईब सबस्क्राईब
हे बघा, ही एकदम जुनी म्हणजे पूर्वजांची तळी आहे ती, खूप जुनी आहे. कोणत्या साल कोणत्या सालातली ते माहिती नाही, पण खूप जुनी आहे एवढं माहिती आहे आम्हाला. दाखवतो बघा.
किती असतं ना?
हे बघा, ही खूप जुनी तळी आहे. इथे उन्हाळा पण पाणी असतं, पावसाळा उन्हाळा पावसाळा पाणी असतं, बारा महिने कंटिन्यू पाणी. हे बघ. दे सोडून दे. बघा, त्याला आम्ही आता आजच करतो त्या किरव्याला. हे बघा, हे बघा गेलं ते. ते बघा इथे बसले अजून. ते पण सोड, ते पण सोड.
कुठे होतं?
हा सोड, चांगल्या पाण्यात सोड, त्याला लावू दे. भावानो आता जातोय घरी. आता किरवे वगैरे पकडून झाला, आम्हाला जास्त नाही भेटले. आता घरी जातोय. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भावाला मोठं करा. बाय.